नमस्कार, स्वागत आहे आपले आमच्या यूट्यूब चॅनल Geeta's Gyanमध्ये. Mhada Mumbai मंडळाची 2030 घरांची लॉटरी सुरू आहे. म्हाडाच्या कमी होणाऱ्या किमतींची आपण आतुरतेने वाट पाहत होतो. त्याचे शुद्धीपत्रक म्हाडातर्फे प्रसिद्ध करण्यात आले आहे. आता आपण शुद्धीपत्रक पाहतोय. मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळद्वारे विविध वसाहतींमध्ये 2030 सदनिकांच्या वाटपासाठी दिनांक 8/8/2024 रोजी वर्तमानपत्रांमध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच योजनांच्या सविस्तर माहितीसह जाहिरात व माहिती पुस्तिका म्हाडाच्या संकेतस्थळावर दिनांक 9/8/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सोडत 2024 मध्ये विकास नियंत्रण नियमावली 33(5) व 33(7) अंतर्गत सदनिकांचा समावेश करण्यात आलेला आहे. सोडतीच्या अनुषंगाने म्हाडाच्या संकेतस्थळावर सविस्तर जाहिरात व माहिती पुस्तिका प्रसिद्ध करण्यात आलेली असून माहिती पुस्तिका व जाहिरातीमध्ये सदनिकांची विक्री किंमत नमूद करण्यात आलेली आहे. तरी विकास नियंत्रण नियमावली 33(5) व 33(7) अंतर्गत प्राप्त सदनिकांची विक्री किंमत सुधारित करण्यात येत असून सविस्तर योजना निहाय संकेत क्रमांक निहाय तक्ता व या अनुषंगाने आवश्यक सुधारणा संकेतस्थळावर करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त योजनेबाबत इतर माहिती व अटी व शर्ती तशाच राहतील. आम्ही आपल्याला शुद्धीपत्रक आणि नवीन प्राइस लिस्ट कशी डाउनलोड करायची आणि कशी पाहायची ते आता दाखवत आहोत. आपल्याला गुगलवर म्हाडा टाईप करून इथे आपल्याला https://www.mhada.gov.in यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा एक पेज ओपन होईल. त्यामध्ये लॉटरीमध्ये IHLMS 2.0 यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपल्यासमोर असा एक पेज ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला क्विक लिंक्स वरती क्लिक करायचे आहे. क्विक लिंक्स वरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा एक पेज ओपन होईल. त्यामध्ये मुंबई बोर्ड यामध्ये आपल्याला corrigendum MB 2402 revise tenement sale price यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. आपल्याला क्लिक करायचं आहे डाउनलोड वरती. आता ओपन करून पाहू शकतोय. आपल्यासमोर हे शुद्धीपत्रक आलेलं आहे, ते आपण वाचून घेऊ शकतो आणि आपण संकेत क्रमांकानुसार इथे आपण प्लस मायनस आपण मोठी करून बघू शकतो ही प्राइस लिस्ट. असा आपल्यासमोर एक पेज ओपन झालेला आपण पाहू शकतोय. त्यामध्ये आपल्यासमोर स्कीम कोड नंबर आहे, स्कीमचं नाव आहे, इन्कम ग्रुप आहे, जुनी कॉस्ट आहे आणि आता रिवाईज झालेली नवीन कॉस्ट आहे. ते आपण स्क्रोल करून ही प्राइस लिस्ट पाहू शकतोय. यामध्ये आपण पाहू शकतोय lottery 2024 revise sale price आणि खाली आपल्याला पूर्ण डिटेल्स दिसत आहेत. त्यामध्ये आपण स्कीम कोड नंबर, स्कीमचे नाव, इन्कम ग्रुप, जुनी प्राइस आणि नवीन प्राइस अशा तऱ्हेने पाहू शकतोय.
अशा तऱ्हेने स्क्रोल केल्यानंतर आपल्यासमोर आपण ज्या स्कीम कोडसाठी फॉर्म भरला असेल ती लिस्ट आपण पाहू शकतोय. त्याच्यामध्ये आपण ज्या स्कीम कोडसाठी अर्ज केलाय त्याची जुनी किंमत आणि त्याची नवीन किंमत ह्या दोन्ही किमती आपण इथे पाहू शकतोय. आपण आपल्या सोयीनुसार ही पूर्ण लिस्ट पाहायची आहे की आपण जो फॉर्म भरलाय त्याची किंमत आणि आताची नवीन किंमत. स्क्रोल केल्यानंतर ह्या पूर्ण स्कीमचे इथे डिटेल्स दिलेले दिसत आहेत. म्हाडाने सांगितल्याप्रमाणे 10 ते 25% किमती कमी करणार आहेत. त्याप्रमाणे आता खरोखरच म्हाडाने ह्या किमती कमी केलेल्या आहेत. त्यामुळे आपण जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये फॉर्म भरावा आणि आपल्या घराचे स्वप्न साकार करण्याची संधी नक्की मिळवावी. आपल्याला आम्ही दिलेली ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आता आपण आमच्या चॅनलला जॉईनही करू शकता. धन्यवाद.